नमस्कार. असं म्हणतात की जर तुम्हाला भविष्याची काळजी असेल तर तुम्हाला पैसे वाचवणं खूप गरजेचं आहे. परंतु आजच्या जगामध्ये नक्की पैसे वाचवायचे कुठे हा सगळ्यांसमोर एक प्रश्न आहे. कारण PMC घोटाळ्यानंतर आता पुन्हा एकदा एक मोठा घोटाळा म्हणू शकतो किंवा या बँकेचा कमकुवतपणा म्हणू शकतो, the new India corporation bank ही आता बंद झालेली आहे आणि ही खळबळ उडाली आहे सकाळी सकाळपासून. जेव्हापासून ही खळबळ उडाली तेव्हापासून वसई विरारमध्ये, महाराष्ट्रभर किंवा देशभरामध्ये ज्या ज्या जिथे जिथे या बँकेचे ब्रांच होते त्या ठिकाणी जाऊन लोकांनी गर्दी करायला सुरू केली, या अपेक्षेवर की त्यांचे पैसे परत मिळतील, त्यांच्याकडे जे काही 8-10 हजार असतील किंवा 8-10 लाख असतील, म्हणजे जे काही पैसे त्यांनी वाचवलेले ते परत मिळतील. परंतु आता आपण पाहू शकता, माझ्या मागे हा बोर्ड लागलेला आहे. या बोर्डवर कॉर्पोरेशनकडून क्लिअर कट लिहिण्यात आलेलं आहे की 5 लाखापर्यंत जे पैसे आहेत कोणाचे ते RBI परत करेल आणि त्याच्यामध्ये देखील 90 दिवस जातील किंवा जे काही तुमचे अमाऊंट आहे ती 90 दिवसामध्ये पूर्ण केली जाईल किंवा परत केली जाईल. यामध्ये असे खूप खूप बोर्ड जे आहेत ते आधी पण बंद झाल्या बँका बाहेर लागले, परंतु त्या नागरिकांची आज काय हाल आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये जर तुमची अमाऊंट जी आहे ती 5 लाखाच्या वरती असेल तर सर्व काही रामभरोसे आहे. याच्यामध्ये कुठेही आता अमाऊंट तुम्हाला मिळेल की नाही किंवा ती कधी मिळेल याची कोणतीही गॅरंटी नाही आहे. आज आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. आपण एकदा माझ्या मागे प्लीज कॅमेरा फिरवा. आपण बघू शकतो की या बँकेच्या बाहेर जे आहेत ते पोलीस प्रशासन अजूनही तैनात आहे, कारण दुपारी जी होती ती अतिशय गर्दी जमली होती लोकांची. इथे लोकांनी इथे भरपूर गर्दी केली होती आणि कुठेतरी बँकेचे वरिष्ठ असू दे किंवा लोक जी होती त्यांना भीती वाटत होती की ह्या ठिकाणी जी आहे ती अक्षरशः तोडफोड होईल, कारण आता जर सीझन आहे तर तो लग्नाचा सीझन आहे, त्याचबरोबर अचानक मेडिकल इमर्जन्सी येऊ शकते आणि अनेकांनी या ठिकाणी फिक्स डिपॉझिट असू दे किंवा मोठमोठी रक्कम जी होती ती साठवून ठेवली होती. लोकांना वाटलेलं की या ठिकाणी जी आहे ती मोठी बँक आहे, आपल्याला पुढे आसरा येईल. परंतु जसं जसं माहिती बाहेर पडत गेली, मुख्यमंत्र्यांनी देखील आता उत्तर दिलेलं आहे की या बँकेचा परफॉर्मन्स कमी असल्यामुळे ही बँक बंद केली जाते. परंतु कोणतीही प्री नोटीस जी आहे ती नागरिकांना का मिळाली नाही हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. जर RBI अशा बँकांना का लायसन्स देते आणि जेव्हा परफॉर्मन्स त्यांचा वीक होतो तेव्हा नागरिकांना सांगून नागरिकांचे पैसे परत करून का लवकरात लवकर त्यांना यातून सोडवलं जात नाही, असा देखील एक मोठा प्रश्न उपस्थित राहतो. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, ते बोललेले आहेत, जाणून घेऊया संपूर्ण मुद्द्यामध्ये आता नागरिकांचं काय म्हणणं आहे. काही नागरिकांच्या घरी जाऊन जे आहे ते खातं उघडण्यात आलं, तर काही नागरिकांनी चक्क 2-3 दिवसापूर्वीच 50,000 60,000 साठवून आपलं खातं सुरू केलं होतं आणि त्याच्यामुळे आज त्यांची इतकी मोठी फसवणूक झाली आहे की पुढे काय करायचं हे कळत नाहीये. जाणून घेऊया लोकांचं यावर काय म्हणणं आहे आणि नेमका the new India corporation बँकचा हा घोटाळा कुठपर्यंत जाणार आहे. काय नाव सांगाल तुमचं?
मी ज्ञानेश्वर केसरकर बोलतोय. न्यू इंडिया कॉर्पोरेशन बँकेमध्ये माझं अकाउंट होतं
किती वर्षांपासून अकाउंट आहे
15पासून.
तुमचं? बँक बंद झालेली आहे, काय सांगाल?
बँक बंद झालेली आहे. माझ्या मुलीचं लग्न आहे, मला गरज आहे पण पैसे नाही मिळत.
इतक्या वर्षांपासून अकाउंट सुरू होतं, बँकेने काही मेसेज नाही केला का?
मग सुरू होतं, काहीच नाही केला. हे फ्रॉड केल्यापासून मला जवळजवळ 15 दिवस मेसेज नाही केला. माझ्याकडे मेसेजचे प्रूफ आहेत.
आता तुम्ही बँकेकडे गेला होता?
बँकेकडे सकाळी गेलेलो, तिकडे लोकांनी आंदोलन केलेलं, गर्दी होती, पण तिथे वर कोणालाच घेतलं नाही.
काही पोलिसांकडून उत्तर कोणाकडून?
पोलिसांकडून उत्तर नाही. त्यांनी सांगितलं 90 दिवसानंतर तुम्हाला पैसे रिटर्न मिळणार.
फडणवीसांचं म्हणणं लवकर पैसे मिळतील, तर काय सांगाल सरकारला?
फडणवीस देऊच शकत नाही, ते पण फ्रॉड आहेत आणि बँकवाले पण फ्रॉड आहेत.
काकी, काय नाव सांगाल तुमचं?
माझं नाव अक्षता शरद जोशी. जे गेली 17-18 वर्ष मी 17-18 वर्षापूर्वी न्यू इंडियामधले कर्मचारी स्वतः घरी आलेले, घराघरामध्ये 1 रुपया देऊन ते बोलले की आम्ही अकाउंट चालू करतो म्हणून. मी आणि माझ्या दोन्ही मुलांनी पण तिथे चालू केलं होतं, पण तो माझा मोठा मुलगा दुसरीकडे राहायला गेल्यामुळे त्याने ते त्याचं कॅन्सल केलं काही वर्षापूर्वी. माझं होतं कारण मी इथे आहे म्हणून. पण आज मला दुपारी अचानकपणे यूट्यूबवर ते मेसेज मोबाईल घेऊन बसलेली, तेव्हा मला कळलं की न्यू इंडिया बंद झाले म्हणून. तर मी माझ्या मिस्टरांना पाठवलं, म्हटलं काय कधी कधी फेक न्यूज असतात, बघायला जा. तर ते बोलले नाही, न्यू बँक बंद आहे आणि बाहेर सगळे पोलीस वगैरे उभे आहेत, ते काय बोलत नाही, विचारलं तर काय सांगत नाही म्हणून. पण ऐकून मला एकदम शॉक बसला, कारण माझे 30-35 म्हणजे अजून नक्की नाही मला माहिती, कारण का मी अकाउंट ते हे नाही केलं म्हणजे बँकचं.
किती पैसे होते अकाउंटमध्ये?
तरी पण 30 एक हजार तरी असतील साधारणपणे.
काय सांगितलं काही बँकेने, काय सांगितलं का की पैसे मिळतील वगैरे?
नाही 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 नाही, म्हणजे अजून आता बंद झाली होती ना, मला आधी आजच बंद झाली, पण मला दुपारी कळलं की बंद झाली आहे म्हणून. मला आधी माहितीच नाही बंद झाले म्हणून. त्याच्या आधी म्हटलं. आणि मी आता बरेच दिवस झाले पायाच्या प्रॉब्लेममुळे जास्त बाहेर पडत नाही, नाही तर अधूनमधून पैसे भरते ना तेव्हा मग पासबुक अपडेट करून आणते, पण आता बरेच दिवस ते अपडेट पण केलेले नाही. त्याच्यामुळे आता अमाऊंट नेट किती आहे ते मला समजणार का. आता हे माझे मिस्टर म्हणाले की तिथे बंद आहे, त्याच्यामुळे तुझं पासबुक आता अपडेट पण होणार नाही म्हणून. तर ते काय मिळण्याचे चान्स आहेत की नाही? आता बातम्या बऱ्याच बघितल्या, त्याच्यामध्ये असं कळलं की कोण म्हणतो 3 महिन्यातलं मिळेल, कोण म्हणतो 6 महिन्यात मिळेल. पण आता मी एक एक पैसा जमा करून थोडंसं वाचून वाचून त्याच्यात मी भरत होती पैसे, कधीतरी वेळेला कामाला येईल म्हणून. आता हे असं बँका जर करत राहिली तर कुठल्या बँकेवर आपण विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा याचा प्रश्नच आहे ना.
काय सांगाल, कधीपासून अकाउंट होतं तुमच्या सोसायटीचं?
गेली 5-6 वर्ष आमचं अकाउंट आहे त्या बँकेमध्ये, न्यू इंडिया कॉपरेटिव्ह बँकेमध्ये.
बँक बंद पडली कळता क्षणी काय रिॲक्शन काय होती?
रिॲक्शन अशी झाली की आता काय करायचं, कारण RBI त्याच्यावरती आता हे घेतलेलं आहे, ॲक्शन घेतलेली आहे. आता आमच्या डिपॉझिटरांचे पैसे कसे परत मिळतील याची जमा जास्ती आहे. आमच्या सोसायटीचं अकाउंट आहे तिथे.
किती पैसे होते अकाउंटमध्ये?
आता 4-5 वर्ष तरी आम्ही ते वापरलं नाही आहे अकाउंट, कारण आमच्या वसई विकास बँकेमध्ये दुसरं एक अकाउंट होतं, तिथेच आम्ही ऑपरेट करायचो.
तर अंदाज नाही आता मी पासबुक पण अपडेट नाही केलेलं आहे सध्या तरी. मी पासबुक अपडेट नाही केलेलं आहे काही.
बँकेकडून काही तुम्हाला रिप्लाय आलाय का?
काही काही नाही, काहीच नाही, काहीच नाही. आम्ही स्वतः प्रत्यक्षात जाऊन तिथे जेव्हा बघितलं तेव्हा कळलं की तिथे टाळं सील केलेलं आहे बँकेमध्ये. तिथल्या लोकांनी जेव्हा ते बोललं, आम्हाला ह्याच्यातली काहीच कल्पना नाही, RBIने ह्याच्यावरती रेस्ट्रिकेशन टाकलेलं आहे म्हणून.